ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासनाकडून मोठा दिलासा देणारे ऐतिहासिक विधेयक सादर करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असे या विधेयकाचे नाव असून ते तत्काळ अंमलात येणार आहे. या विधेयकाद्वारे पासष्ट वर्ष व त्यापुढील वय असलेले ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनाकडून विविध सेवा, सुविधा आणि सवलती देण्याची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये मुख्य तरतुदी म्हणजे अशा की दरमहा सात हजार रुपये प्रतिमानधन आर्थिक सहाय्य म्हणून पात्र ज्येष्ठ नागरिकांना थेट बँक खात्यात हे जमा होणार आहे. तसेच मोफत आरोग्य सेवा म्हणजे शासकीय व निमशासकीय रुग्णालयामध्ये पाच लाख पर्यंतचे उपचार त्यांचे मोफत होणार. तसेच महाराष्ट्र दर्शन अनुदान म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी पंधरा हजार रुपयेपर्यंत प्रवासासाठी अनुदान हे शासन देणार आहे. त्याचबरोबर निराधार ज्येष्ठांसाठी शासनाने काळजी घेतली आहे. ती काळजी म्हणजे कशी, वारस नसलेले किंवा सांभाळ न करणाऱ्या वारसांच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी राहण्याची, जेवणाची आणि इतर सर्व सोयींची जबाबदारी सुद्धा आता शासन उचलणार आहे. टोल फ्री हेल्पलाईन या प्रकारे आहे, जशी की ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या तत्काळ व मार्गदर्शनासाठी एक हेल्पलाईन सुद्धा सुरू होणार आहे. या विधेयकाचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिकांची सध्या संख्या झपाट्यानं वाढत असून अनेक जण आर्थिकदृष्ट्या हलाखीच्या परिस्थितीत आपलं जीवन जगत आहे. वैद्यकीय उपचारांचा वाढता खर्च, उपजीविकेचे प्रश्न आणि निराधार ज्येष्ठांची संख्या लक्षात घेऊन हे विधेयक आणले आहे. तसेच सध्या केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदना योजना तसेच रेल्वे आणि एस टी तिकिटांमध्ये दिल्या जाणाऱ्या सवलती उपलब्ध आहेत. मात्र त्या अपुऱ्या ठरत असल्याने राज्य सरकारने अधिक व्यापक सोयी देण्यासाठी ही कायदेशीर तरतूद करण्याचा निर्णय घेतला आहे. या विधेयकामुळे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक, आरोग्य, प्रवास व राहणीमान या सर्व स्तरावर मोठा दिलासा मिळणार आहे.